सद्गुरूंप्रती शिष्याने कोणता भाव ठेवला पाहिजे या संदर्भात देवाने एक ओवी सांगितलेली आहे. अध्याय नंबर दोन, ओवी नंबर पाचशे दोन. देव म्हणतात, आम्हा सद्गुरु तोची परब्रह्म, ऐसा नित्य निजभाव सप्रेम, हेची गुरुसेवा उत्तमोत्तम, शिष्य परब्रह्म स्वये होय. अर्थ लक्षात घ्या, देव म्हणतात की शिष्याने सद्गुरूंना परब्रह्मच मानले पाहिजे. परब्रह्म म्हणजे संपूर्ण विश्वामध्ये जी शक्ती व्यापलेली आहे, सर्व शक्तिमान, सर्व व्यापक, सर्वज्ञ, अविनाशी शक्ती जी संपूर्ण ब्रह्मांडात व्याप्त आहे, ती शक्ती म्हणजे सद्गुरू. असा भाव आपला असला पाहिजे आणि तो भावसुद्धा नित्य असावा. निजभाव म्हणजे तो भाव अंतःकरणातून असावा, तो भाव सप्रेम म्हणलेला आहे, अत्यंत प्रेमाने युक्त असावं. असा भाव शिष्याचा जेव्हा असतो तर देव म्हणतायत की हीच गुरुसेवा सर्वश्रेष्ठ आहे. म्हणजे गुरुसेवा केल्याशिवाय ज्ञानाची प्राप्ती होत नाही, कारण ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितलेलं आहे, जेथे ज्ञानाचा पुरवठा तेथे सेवा हा दारवंटा. म्हणून तो दारवंटा ओलांडल्याशिवाय तुम्हाला ज्ञानाची प्राप्ती होत नाही आणि ज्ञान प्राप्ती झाल्याशिवाय परब्रह्माची प्राप्ती होत नाही. म्हणून सेवा ही केलीच पाहिजे. गुरुसेवा ही सर्वात श्रेष्ठ आहे, पण त्या गुरुसेवेमध्येही सर्वश्रेष्ठ काय आहे तर सद्गुरूंना परब्रह्म मानून सेवा केली पाहिजे, त्यांच्या आज्ञेचं पालन काटेकोरपणे केलं पाहिजे, त्यांनी सांगितलेल्या शब्दाला ब्रह्मवाक्य समजलं पाहिजे आणि त्या वाक्यावर विश्वास ठेवून, त्या वाक्यावर श्रद्धा ठेवून जर शिष्य आपलं जीवन व्यतीत करत असेल तर देव म्हणतात की शिष्यसुद्धा परब्रह्म होतो. शिष्य परब्रह्म स्वये होय. इतकं सामर्थ्य या भावनेमध्ये आहे. म्हणून आपली श्रद्धा, आपली भावना सद्गुरूंप्रती अत्यंत उच्च कोटीची ठेवली तरच आपल्याला त्या भक्तिमार्गामध्ये लवकर पुढे जाता येईल. म्हणून आज गुरुपौर्णिमेच्या या पर्वकालावर आपल्या सद्गुरूंप्रती परब्रह्माची भावना आपण ठेवूया, हा संकल्प करूया. आम्हा सद्गुरू तोची परब्रह्म.